के I टीमधील एम बी ए अभ्यासक्रमासाठी आणखी एका तुकडीला मान्यता मिळाली आहे. आता एम बी एची प्रवेश क्षमता एकशे ऐंशी झाल्याची माहिती संचालक डॉक्टर सुजय खाडीलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
I M E R he M B A अभ्यासक्रमासाठीची पश्चिम महाराष्ट्रातील संस्था एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सुरू झाली. त्यानंतर के I T संस्थेमध्ये दोन हजार नऊ साली एम सी ए अभ्यासक्रम सुरू झाला. गेल्या तीस वर्षांपासून एम बी ए अभ्यासक्रम शिकवला जातो. दोन महिन्यांपूर्वी संस्थेला स्वायत्त दर्जा मिळाला असून A I C T E, D T E आणि शिवाजी विद्यापीठानं नुकतीच एम बी एसाठीच्या आणखी एका तुकडीला मान्यता दिली आहे. या नव्या तुकडीनंतर के आय टीमधील एम बी एची प्रवेश क्षमता एकशे ऐंशी झाली आहे. या जादा तुकडीसाठी संस्थेचे chairman Sajid Hudli, vice chairman Sachin Menon, secretary Deepak Chougule, I M E आरचे director Sunil Kulkarni यांचं पाठबळ मिळालं. यावेळी एम बी ए विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रवीण जाधव उपस्थित होते.